Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुंबईत जागोजागी बेकरी उत्पादनांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. त्यामध्ये विशेष करून पावांची विक्री खूप अधिक होत असते. परंतु हे पाव जास्तीत जास्त 5 दिवस सुस्थितीत राहू शकतं. त्यामुळे साहजिकच खराब झालेले पावही तितक्याच संख्येने असतात. मात्र हे खराब झालेले पाव पुन्हा निराळ्या पद्धतीनं हॉटेलमध्ये ग्राहकांच्या ताटात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याचा भांडाफोड करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होतोय. मुंबईत एका ठिकाणी शहर आणि उपनगर इथं खराब झालेले पाव हजारोंच्या संख्येने जमा केले जातात. हे पाव बेकरीमध्येही 15 ते 20 दिवस पडलेले असतात. जे कचऱ्यात फेकण्याच्या लायक असतात, त्या पावांना किडे पडलेले असतात, ते सडलेले असतात. असे पाव एकत्र करून त्यांची पावडर बनवून ती 1-1 किलोचे पाकिट बनवून हॉटेलमध्ये विकले जाते. त्या हॉटेलमध्ये या पावडरनं ग्रेव्ही आणि चटणी बनवली जाते. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय, ज्यामुळे खळबळ उडाली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.